येत आहेत.
मी ह्या बिल्डिंगमध्ये राहायला.
हो, काय झालं एक्झॅक्ट?
मला पण नाही माहिती.
प्रत्यक्ष ही घटना मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे आणि शहारे उभे करणारी घटना होती. या घटनेमध्ये जो टँकर चालक होता त्यांनी न बघता, न विचार करता जी रिव्हर्समध्ये आपली टँकर भरलेला पाण्याचा टँकर जो आहे तो रिव्हर्समध्ये घेतला. तिकडे सोसायटीचा कोण वॉचमॅनही नव्हता आणि नाही त्याच्याबरोबर क्लीनर होता. एवढ्या फास्टमध्ये घेतली की तो चिमुकला जो होता 5 वर्षाचा, जो आपल्या समक्ष नाही आहे आणि ती महिला जी त्याच्याबरोबर होती ती आपल्यासोबत नाही आहे. आत्ता कळालं की ती वारलेली आहे. तर हे असे घटनांना चाप लावला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना वगैरे कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण कोणी उत्तर दिलं नाही. शेवटी मग मी मयुरेश वाघ साहेबांना कॉल केला, त्यांना फोन केला, ते आले इकडे घटनास्थळी आणि ते आल्यानंतर फटाफट ह्या सगळ्या गोष्टीवर कारवाई झाली. त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये त्या महिलेला घेऊन जाण्यात आलं, पण गंभीर तिची परिस्थिती होती, त्यामुळे त्यांचा जीव वाचू शकला नाही आणि तो मुलगा ऑन the spot गेलेला होता. पाठचा जो चाक आहे, डबल चाक असतात टँकरचे जे, ते दोन्ही त्यांच्या अंगावरनं गेलेले. महिलेच्या उजव्या बाजूवरनं, छातीवरनं पूर्ण तो चाक गेलेला आणि त्या चिमुकल्याच्या डोक्यावरनं तो चाक गेलेला. हा विचार केला तरी आपल्या डोक्यावर शहारे येतील. त्यांची चुकी नसताना टँकरवर पाठी कोण चाललेलं आहे हेही त्याला माहिती नाही आणि फास्टमध्ये बहुतेक त्याला तो लोड सांभाळला गेला नसेल. मगाशच्या आपल्या इंटरव्ह्यूमध्ये जसं यांनी सांगितलं की त्यांना प्रशिक्षण नसतं आणि त्यांना हे टँकर चालवायला दिले गेले असतात आणि त्याच्यानंतर ते थांबतही नाही, त्याच्यात काय बघतही नाही, तसेच पळून जातात. जशी मी गाडी थांबवली आणि त्याच्याकडे त्या महिलेकडे आणि मुलाकडे जसा गेलो, बघितलं की तो मुलाचा तर जीव गेलेलाच होता. त्या महिलेसाठी मग मी हॉस्पिटलवाल्यांशी आणि पोलीसवाल्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण कोणी उत्तर दिलं नाही. मग मी मयुरेश साहेबांना फोन केला, मयुरेश वाघना. मग ते जसे आले घटनास्थळी, त्यांनी ताबडतोब सगळी प्रक्रिया केली आणि त्यांना घेऊन जाण्यात आलं. त्यांना कॉल केलेला आणि अजून 2-3 112ला वगैरे कॉल केला, पण ते लोक कोणी इकडे घटनास्थळी आले नाही. तर मी एक कॉल करत राहिलो. नंतर मग आम्ही लोकांनी मयुरेश वाघ यांना फोन केला आणि जसे ते आले.